हेल्दी लीफ ज्यूस, दररोज आरोग्यदायी सुरुवात. ताज्या हिरव्या पानापासून तयार केलेला ज्यूस शरीराला डिटॉक्स करण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतो. तो आपल्या दैनंदिन आहाराचा भाग बनवा आणि निरोगी जीवनाचा आनंद घ्या. हिरव्या पानाचा ज्यूसचे फायदे: शरीराला डिटॉक्स करून हानिकारक विषारी पदार्थ बाहेर टाकतो. रोग प्रतिकारक शक्ती वाढवतो. सर्दी, खोकला आणि इतर आजारापासून संरक्षण करतो. अन्न संस्था सुधारते आणि पचनतंत्र बळकट करतो. ताजेतवाने आणि ऊर्जा वाढवतो. थकवा आणि कमजोरी दूर करतो. रक्तशुद्धी करून त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवतो. वजन नियंत्रणात मदत करतो आणि नैसर्गिकरित्या वजन कमी करतो. हाडे आणि केस मजबूत ठेवतो. लोह आणि कॅल्शियमचा उत्तम स्रोत. मुख्य पाने: पालक, पुदिना, कढीपत्ता, कोथिंबीर. इतर पोषक पाने: बीट, मुळा, लाल हिरवा माठ, मोहरी भाजीची पाने, शेवग्याची पाने, आंबा, पिंपळ, चिंच, पपई पाने, तुळस, पेरू, सीताफळ, रामफळ पाने, गुळवेल, बेलपत्र. कसा बनवावा ज्यूस? सर्व पाने स्वच्छ धुवून बारीक चिरा. मिक्सरमध्ये टाका आणि किमान 1.5 ग्लास पाणी घालून बारीक वाटा. चांगले गाळून ज्यूस तयार करा. कसा प्यावा? दररोज सकाळी 1.5 ग्लास ज्यूस घ्या. ज्यूस प्यायल्यानंतर 30 मिनिटे काहीही खाऊ नका. चव सुधारण्यासाठी गूळ, मीठ, चाट मसाला किंवा मध घालू शकता. टीप: पाने ताजी वापरल्यास उत्तम, पण आठवडाभर फ्रीजमध्ये साठवू शकता. ज्यूस रोज ताजा बनवा आणि 6 तासाच्या आत प्या. फ्रीजमध्ये ठेवला असेल तर 12 तासाच्या आत प्या.